नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर प्रकाश आमटे यांचा हेमलकसा येथील लोकबिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गडचिरोली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भारत हा हिंदी लोकांसाठी आहे अशी घोषणा पहिल्यांदा कोणी केली होती? उत्तर ऑप्शन चार, दयानंद सरस्वती यांनी. प्रश्न तीन आहे, देशातील पहिले डिजिटल गाव महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अमरावती. अमरावती या जिल्ह्यामध्ये देशातील पहिले डिजिटल गाव आहे आणि ते मित्रांनो कोणते आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न चार आहे, विदर्भाचे प्रवेशद्वार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन दोन, बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्याला विदर्भाचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते. प्रश्न पाच आहे, महाराष्ट्रातील आगा खान पॅलेस कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन चार, पुणे. पुणे या जिल्ह्यामध्ये आगा खान पॅलेस आहे. प्रश्न सहा आहे, पंडित बिरजू महाराज खालीलपैकी कोणत्या नृत्यशैलीशी संबंधित होते? योग्य उत्तर ऑप्शन एक, कथ्थक. प्रश्न सात आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर ऑप्शन दोन, नाशिक. प्रश्न आठ आहे, कोणता जिल्हा महाराष्ट्रात प्रथमच स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर झाला आहे? उत्तर ऑप्शन एक, सातारा. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. प्रश्न नऊ आहे, कोणत्या देशाची राज्यघटना सर्वात मोठी आहे? उत्तर आहे ऑप्शन चार, आपला देश भारत आणि सर्वात मोठी ही लिखित राज्यघटना आहे. प्रश्न दहा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्याची लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? उत्तर आहे ऑप्शन तीन, अरुणाचल प्रदेश. प्रश्न अकरा आहे, गुरुशिखर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन दोन, राजस्थान. प्रश्न क्रमांक बारा आहे, हिमालयातील कोणत्या पर्वत शिखराला सागरमाथा असे देखील म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, माउंट एव्हरेस्ट. आणि कोणत्या देशामध्ये आहे? तर ते आहे नेपाळ या देशामध्ये.
प्रश्न तेरा आहे, भारतात अरेबिका कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? उत्तर ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खासी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? उत्तर आहे ऑप्शन दोन, मेघालय. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम राज्य सरकारच्या कामकाजावर नियंत्रण ठेवते? योग्य उत्तर ऑप्शन तीन, कलम एकशे सहासष्ट. प्रश्न सोळा आहे, शरावती जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? उत्तर आहे ऑप्शन एक, कर्नाटक. प्रश्न सतरा आहे, महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर. पुढचा प्रश्न, ज्या ढिगाऱ्याखाली भगवान बुद्धांचे अवशेष दफन करण्यात आले होते ते डॅश म्हणून ओळखले जाते. उत्तर आहे ऑप्शन तीन, स्तूप. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, भारतीय संविधानातील समतेच्या हक्कात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भारताच्या राज्यक्षेत्रातील सर्वात सर्वत्र मुक्तपणे संचार करणे. प्रश्न वीस आहे, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय आर्द्र सदाहरित जंगलांची अंदाजे टक्केवारी किती टक्के आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, सात पॉईंट त्र्याहत्तर टक्के. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणते विधान रोलेट कायद्याच्या संदर्भात योग्य नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महात्मा गांधींनी या कायद्याला विरोध केला पण मोहम्मद अली जिना यांनी विरोध केला नाही, हे योग्य कारण नाही. बाकी साल एकोणावीसशे एकोणावीसमध्ये ब्रिटिशांनी रोलेट कायदा मंजूर केला, हे योग्य आहे. ऑप्शन तीन बघा, रोलेट कायद्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कांवर अंकुश ठेवले. ऑप्शन चार बघा, रोलेट कायद्याने पोलिसांच्या अधिकाराचे मजबूतीकरण केले.
प्रश्न तेवीस आहे, भारतात वन्यजीव संरक्षण अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणावीसशे बहात्तर साली. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था N I O National Institute of Oceanography याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोवा. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दररोज ऑनलाईन मोफत टेस्ट सिरीज सुरू केली आहे आणि ती टेस्ट सिरीज रोजच्या रोज सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन दोनपैकी कोणता तरी एक ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने नक्कीच या टेस्ट सिरीजचा फायदा होईल. प्रश्न पंचवीस आहे, अंगामी हे महत्त्वाची जमात आहे डॅश राज्यात आढळणारी एक आहे. कोणत्या राज्यामध्ये हे आढळते अंगामी जमात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नागालँड. नागालँड या राज्यामध्ये ही महत्त्वाची जमात आहे. प्रश्न सव्वीस आहे, सुप्रस सुप्रसिद्ध अमूल दूध उत्पादनाचे मुख्यालय गुजरातमध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, आनंद. आनंद या ठिकाणी अमूल दूध उत्पादनचे मुख्यालय आहे मित्रांनो. प्रश्न सत्तावीस आहे, महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारताच्या नेतृत्व पट्ट्यातील सहभागाचे साक्ष देतो. कोणत्या गटाचे साक्ष देतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आदिवासी. हा मुख्यतः मित्रांनो आदिवासींचा उठाव आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, खालीलपैकी कोणते भारताच्या प्रमुख भौतिक वैशिष्ट्यांपैकी एक नाही? योग्य उत्तर ऑप्शन एक, दक्षिणेकडील मैदान हे वैशिष्ट्य नाही मित्रांनो. बाकी समुद्र तटीय मैदान, उत्तरेकडील मैदाने आणि बेटे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. प्रश्न एकोणतीस आहे, महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? योग्य उत्तर ऑप्शन दोन, त्याच्या पूर्वेला दादर आणि नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे, हे विधान सत्य नाही. बाकी त्याच्या आग्नेयेला तेलंगणा आहे, योग्य आहे. त्याच्या वायव्येस गुजरात आहे, हे पण योग्य आहे. दक्षिणेस कर्नाटक राज्याचे भेटलेले आहे, ते पण योग्य आहे.
प्रश्न तीस आहे, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? उत्तर आहे ऑप्शन तीन, भारतीय रिझर्व्ह भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार. प्रश्न एकतीस आहे, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, लोकसभेला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि तसेच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती पोलीस भरती, फॉरेस्ट भरती आणि ज्या काही सरळ सेवेसंदर्भात ज्या काही जाहिराती निघतात त्या संदर्भात आपण वेळोवेळी अपडेट आणि जे काही परीक्षा दृष्टीने स्टडी मटेरियल लागते ते आपण वेळोवेळी पुरवत असतो. त्यामुळे आपल्या चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.